नमस्कार, कशात सगळे? मस्त ना? तर शेअर मार्केट आणि बरेच काही या सिरीजमध्ये आज आपण जो एपिसोड बघतोय त्याच्यामध्ये आपण 67% Down and 100% Up या स्ट्रॅटेजीबद्दल अभ्यास करणार आहोत. सो फार आपण फंडामेंटल अनालिसिस संपवलेला आहे. त्यानंतर एक SMAची स्ट्रॅटेजी, 20% की रॅलीची स्ट्रॅटेजी बघितलेली आहे आणि आत्ता आपण थर्ड स्ट्रॅटेजीकडे वळतोय, ज्याच्यामध्ये बेसिकली आपण Technical Analysis करतो. तर या स्ट्रॅटेजीमध्ये खूप काही कंडिशन्स आहेत, त्याआधी आपल्याला समजावून घ्याव्या लागतील आणि मग आपण याचा ॲक्च्युअल ट्रेडिंग व्ह्यूवरती जाऊन ॲनालिसिस करू. तर स्क्रीनवरती जाऊन पटकन आपण या कंडिशन्स काय आहेत या समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. येस, सो येस, सातत्यानं मी माझ्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पण सांगत होतो की इक्विटी ट्रेडिंगमध्ये सुद्धा आपण 100% गेनसाठी प्रोजेक्शन करू शकतो, काम करू शकतो आणि तीच ही स्ट्रॅटेजी आहे ज्याच्यामध्ये आपण ते कसं करायचं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. सो याच्यामध्ये बाईंग क्रायटेरिया काय आहेत? सगळ्यात पहिली बेसिक कंडिशन ही आहे की कोणताही स्टॉक कमीत कमी 67% खाली आला पाहिजे त्याच्या ऑल टाईम हायपासून. म्हणजे एक एक्झाम्पल द्यायचं झालं, एखादा स्टॉक समजा साधारण 100 रुपयाला आहे तर तो 33 रुपयाला ज्यावेळी येईल तेव्हा तो 67% डाऊन आलेला आहे, म्हणजे तितका खाली पडला आहे असं म्हणता येईल आपल्याला. तर असे स्टॉक्स आपल्याला शोधून काढावे लागतील. सो ही मिनिमम आहे, 67%पेक्षा पण जास्त खाली पडू शकतो स्टॉक. Then second जे आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युली रिझन आहे आणि त्या रिझनला मी तीन सब कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेलं आहे. सगळ्यात पहिलं तर आहे की बॅड सेंटिमेंट आहे आणि काहीच कारण नाही आहे प्राईस खाली येण्याचं. जसं कोविड होता तर कोविडमध्ये सगळे स्टॉक खाली काय पडले, कारण सेंटिमेंट बॅड होता, सिच्युएशन बॅड क्रिएट झाली होती. कोणत्याही स्टॉकच्या फंडामेंटलमध्ये काही प्रॉब्लेम नव्हता. ऑल म्हणजे सगळीकडेच लॉकडाऊन झाल्यामुळे सगळ्याच बिझनेसवरती इम्पॅक्ट आला आणि सेंटिमेंट निगेटिव्ह असल्यामुळे खूप सारे स्टॉक्स खाली पडले. हे एक कारण असू शकतं. दुसरं, मार्केट वगैरे सगळं चालू व्यवस्थित आहे पण पर्टिक्युलर त्या स्टॉकच्या फायनान्शियल्स अँड टेक्निकल्समध्ये प्रॉब्लेम आला आहे. म्हणजे पर्टिक्युलर तो बिझनेसच इम्पॅक्ट झाला किंवा पर्टिक्युलर ती कंपनी इम्पॅक्ट झालेली आहे, त्याच्यामुळे तो स्टॉक खाली आला होता. हा एक असू शकतो. आणि जो थर्ड पॉईंट आहे तो बिझनेस इम्पॅक्ट आहे की ओव्हरऑल त्या सेगमेंटमध्ये, त्या बिझनेसमध्येच इम्पॅक्ट क्रिएट झाला आहे. जसं की कोविड-19 म्हणजे कोविड जसा येऊन गेला त्यानंतर हेल्थकेअर अप होतं, पण हळूहळू ITला इम्पॅक्ट बसला होता सुरुवातीला आणि नंतर IT सुद्धा बूममध्ये आलं आणि मेकॅनिकल इंडस्ट्रीला बरोबर इम्पॅक्ट पडत होता. सो टाइम बिंगनुसार जर पर्टिक्युलर सेगमेंटवरती इम्पॅक्ट क्रिएट होत असेल तर त्या इम्पॅक्टमुळे सुद्धा ती कंपनी खाली येऊ शकते. सो बेसिकली ह्या तीन कॅटेगरीज आहेत. त्या तीन कॅटेगरीपैकी एखादं काही रिझन आहे का हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे.
Then आता जे काही रिझन होतं, जसं कोविडमुळे बरेच स्टॉक पडले किंवा युक्रेनचं जे युद्ध होतं, रशिया युक्रेन युद्ध, ते त्या पिरियडमध्ये सुद्धा खूप सारे स्टॉक्स खाली आले. मग ते आत्ता रिझन आहे का, ते एक्झिट करतंय का? तर ऑब्व्हियसली नाही आहे. मग ते आपल्याला शोधावं लागेल की बिझनेस इम्पॅक्ट झाला होता, मग तो या कारणामुळे झाला होता आणि तेच कारण आता पुढे आहे का, तर नाही आहे. मग त्या स्टॉकला आपण बाईंगसाठी कन्सिडर करू शकतो. सो ते रिझन आता पुढे एक्झिट नाही केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो असा आहे की ओके, एक 100 रुपयाचा स्टॉक 33 रुपयाला आला, काही हरकत नाही आहे. त्याचे रिझन समजले, आता ते रिझन पण समोर दिसत नाही आहेत, पण त्या कंपनीच्या ग्रेट फ्युचरसाठीचे काही कारणं तुम्हाला दिसत आहेत का, आणि ते कसे शोधायचे ते आपण ज्या स्क्रीनरवरती त्याचं फंडामेंटल बघू त्यावेळी मी तुम्हाला पुन्हा एकदा आयडेंटिफाय करून देईन. पण तुम्हाला पुढे त्याचं एक ग्रेट फ्युचर दिसतंय का त्या कंपनीचं, हे याचाही तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यानंतर एक महत्त्वाचा जो फॅक्टर आहे त्या स्टॉकमध्ये पर्टिक्युलरली लगेच एंट्री करण्याआधी, म्हणजे समजा मला असं लक्षात आलं की एक 100 रुपयाचा स्टॉक 33 रुपयाला आलेला आहे, मी पटकन त्या स्टॉकमध्ये एंट्री नाही करणार, मी त्याचं फंडामेंटल अनालिसिस करेन. आणि ते करत असताना मी प्रायोरिटीवरती काय बघेन, त्याचे जे लेटेस्ट क्वार्टरचे रिझल्ट्स आहेत ते इम्प्रूव्ह झालेत का, म्हणजे जर रिसेंट क्वार्टर्सच्या ह्याच्यासाठी जर कम्पेअर केलं याच्या आधीच्या सेल्ससोबत किंवा त्याच्या आधीच्या प्रॉफिटसोबत, तर तो नंबर इम्प्रूव्ह झालाय का, आणि तो नंबर इम्प्रूव्ह होतोय याचा अर्थ काय, बिझनेस बाउन्स बॅक करतोय, तर त्याचाही मला अभ्यास करावा लागेल. Then आहे कमीत कमी, म्हणजे जसं मी म्हटलं की 67% Down आणि 100% Up या स्ट्रॅटेजीमध्येच इन्व्हॉल्वमेंट आहे. तर ज्यावेळी मी बाईंगचा डिसिजन घेतोय तेव्हा त्या प्राईसपासून त्याच्या हाय प्राईसपर्यंत, म्हणजे ऑल टाईम हाय प्राईसपर्यंत किमान 100%ची ग्रोथ बाकी आहे का, मिनिमम वायबल म्हणतोय मी, तितकी ग्रोथ बाकी असेल तरच आपण एंट्री करून, कारण या स्ट्रॅटेजीमध्ये पर्टिक्युलर आपल्याला 100% गेन आणायचंच आहे, त्यासाठी तर या स्ट्रॅटेजीचा आपण अभ्यास करतोय आणि ह्याच्यामध्ये खूप सारा वेळ पण आपल्याला घालवावा लागणार आहे. त्यामुळे किमान 100% गेन जर मिळणार असेल तरच आपण त्या कंपनीमध्ये इंटरेस्टेड असू. सो हे होते बाईंगचे क्रायटेरियाज. असे सेलिंगचे सुद्धा काही क्रायटेरियाज आहेत. 100% गेन जर तुम्हाला एका वर्षामध्ये मिळत असेल, म्हणजे समजा आज मी एक स्टॉक बाय केला आणि एक वर्षाच्या आतमध्येच मला 100%चा गेन मिळतोय, मी तो स्टॉक सेल आउट करून टाकेन. इन केस 100%चा गेन आलेला नाही आहे एक वर्षाच्या आतमध्ये, तर मी त्या स्टॉकच्या ऑल टाईम हायला सेल करेन. तो कदाचित 100%पेक्षा पण जास्त असेल, 150% असेल किंवा 200%च्या गेनचा ऑल टाईम हायचा प्राईज असेल, तर मी त्या प्राईजला जाऊन पर्टिक्युलर तो स्टॉक सेल आउट करेन. एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर पर्टिक्युलर या स्ट्रॅटेजीमध्येच का लिहिला आहे मला नाही माहिती, पण ओव्हरऑल सगळ्याच सेगमेंटमध्ये हे खूप मॅटर करतात आणि ते म्हणजे लक. आणि लक येते तुमच्या गुड बिहेवियरपासून, तुम्ही तुमचं नॉलेज काय शेअर करता. कारण मला पर्सनली असं वाटतं की माझ्या बाबतीत ज्या काही चांगल्या गोष्टी घडतात त्या मी जे माझ्याकडचं नॉलेज आहे ते लोकांच्या सोबत शेअर करतो, लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे मला तो लक फॅक्टर मिळतो. तर माझी तुम्हाला पण विनंती आहे की तुम्ही असं काही ना काही करत राहा, दुसऱ्याला दुखावून किंवा दुसऱ्यापासून नाही का लुबाडून काही मिळवलेल्या गोष्टी खूप लांब जातील असं मला वाटत नाही. त्यामुळं लक फॅक्टर मिळवण्याची एक चांगली गोष्ट म्हणजे लोकांना मदत करा, शक्य तितकी मदत करा. म्हणजे स्वतःचं घर लुटून दुसऱ्यांना मदत करायची गरज नाही आहे, पण जितकं शक्य तितकी मदत करा. दुसऱ्याला काहीतरी त्रास देऊन काही कमवण्याचा कमीत कमी प्रयत्न असावा किंवा तो नसला तर खूपच जास्त चांगला आहे. तर त्यातून थोडासा लक फॅक्टर मिळेल आणि या स्ट्रॅटेजीमध्ये किंवा पर्टिक्युलर या फायनान्शियल जर्नीमध्ये तुम्हाला खूप मदत होईल असं मला वाटतं. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा जो एक पॉईंट आहे सेलिंग पॉईंट ऑफच्या दृष्टीने, तो असा आहे की समजा क्वार्टरली त्या कंपनीचं काहीतरी एक नेट प्रॉफिट होत होतं, नेट नंबर्स येत होते त्याचे, आणि आत्ताचा जो प्रॉफिट आहे फॉर एक्झाम्पल 100 कोटी आहे आणि तो गेल्या वर्षीच्या टोटल इयरच्या 50% असेल, म्हणजे गेल्या वर्षी पूर्ण इयरमध्ये 200 कोटी नेट प्रॉफिट होतं आणि आत्ता करंट क्वार्टरचा नेट प्रॉफिट 100 कोटी आहे, असं ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये, तर तो स्टॉक 100% बाउन्स बॅक करणार आहे, हे क्लिअर आहे. सो त्यातून तुम्ही एक आयडिया बांधू शकता की मग मला आता हा स्टॉक कुठेपर्यंत ट्रेल करता येईल आणि मग मी कुठे जाऊन याच्यामध्ये एक्झिट करू शकेल. येस, सो हे बेसिकली सेलिंग क्रायटेरियाज होते, बाईंग क्रायटेरियाज होते, तुम्हाला एक अंडरस्टँडिंग आलं असेल. आता आपण काय करू, ट्रेडिंग व्ह्यू आणि स्क्रीनरच्या मदतीने टेक्निकल अँड फंडामेंटल अनालिसिस करूया पर्टिक्युलर या स्ट्रॅटेजीमध्ये बसणाऱ्या स्टॉकसाठी. येस, सो तुम्हाला तर माहिती आहे की माझी सवय आहे की मी ज्या ज्या वेळेस माझ्या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीमध्ये स्टॉक्स येतात तेव्हा मी त्यांना पटकन एका वेगळ्या लिस्टमध्ये टाकून देतो. जसं की 67%चा जो काही हा रूल आहे त्याच्यासाठी मी काही स्टॉक्स ऑलरेडी टाकलेले आहेत. एक एक्झाम्पल घेऊन जाऊयात, मेट्रोपोलिस म्हणून या कंपनीचं नाव आहे. सो ही हेल्थकेअर सेगमेंटमधली कंपनी आहे आणि ही साधारण 67%च्या आसपास खाली आली होती.
सो 67.28% हा स्टॉक डाऊन आला आणि साधारण याची जी डेट होती ती होती मार्च 2023. आता याचं कारण ज्यावेळी मी अभ्यास करत होतो, कारण मार्च 2023च्या आधी कोविड येऊन गेला होता. कोविडमध्ये हेल्थकेअरचे सगळे स्टॉक रन करत होते, कारण हेल्थकेअर सेक्टरचा आहे, बाय करा, कारण सध्या कोविड आहे, त्यामुळे काही ना काही त्या कंपनीचं होऊन जाईल. अशा कंडिशनमध्ये हा स्टॉक खूप वरती गेला आणि जसा कोविड संपला त्यानंतर त्याचे प्रॉफिट्स ऑब्व्हियसली कमी येणार होते, तो स्टॉक खाली आला. सो तो इतका खाली आला की आपल्या त्या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीमध्ये बसत होता. पण मार्च 2023ला तो आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये आला म्हणून आपण पटकन बाय केलं का? तर नाही. आपण काय केलं, आपण गेलो स्क्रीनरवरती, मेट्रोपॉलिस हेल्थकेअर. सो मार्च 2023च्या आसपास आपण डेटा एकदा बघण्याचा प्रयत्न करूया. सो मार्च 2023, साधारण मार्च 2014 साली 388 कोटीचा बिझनेस होत होता या कंपनीचा आणि सेल होत होता, सॉरी. आणि साधारण मार्च 2021ला तो 1000 कोटीपर्यंत पोहोचला होता. तो कन्सिस्टंटली वाढत होता. मार्च 2022ला तो 1228 कोटीला गेला आणि मार्च 23ला अचानक तो 1148ला आला होता, कारण लोकांना लक्षात आलं होतं की ते आता हा डिक्लाइन पोझिशनला जाणारच आहे, कारण कोविडमध्ये टेस्ट ह्या त्या गोष्टी खूप साऱ्या होत होत्या, पण पोस्ट कोविड त्या खूप कमी प्रमाणात व्हायला लागल्या होत्या, त्यामुळे तो अल्टिमेटली डिक्लाइन झाला. पण ज्यावेळी मी याचा अभ्यास करत होतो, माझ्या स्ट्रॅटेजीमध्ये हा स्टॉक आला, मी त्याला पटकन बाय नाही केलं, कारण याचं मी quarter on quarter analysis consistently बघत होतो. सो मार्च 2022, मार्च 2023 हा जो याचा क्वार्टरली नंबर आहे तो इम्प्रूव्ह झाला सप्टेंबर 2023ला. 277, 283च्या रेंजमध्ये होता तो, सप्टेंबर 2023ला 308 कोटीला गेला आणि याचं जे नेट प्रॉफिट होतं ते पण खूप चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह झालं होतं. आणि त्या रेंजमध्ये जेव्हा मला आयडिया आली की विशेष करून याचे फंडामेंटल जास्त इम्पॅक्ट झालेले नाही आहेत, पण जसा कोविडमध्ये एक बूम होतं की हेल्थकेअर सेक्टर बाय करायचं आहे, कोविडनंतर एक बूम आली की आता हेल्थकेअर सेक्टर सेल आउट केली पाहिजे, त्या बूममध्ये हा स्टॉक खूप खाली पडला आहे. पण सप्टेंबरमध्ये त्याने चांगला नंबर देऊन एक चांगला रिझल्ट दिला आणि मग माझ्या या वॉचलिस्टमधला हा स्टॉक माझ्या बाईंग कॅपॅसिटीमध्ये आला. मी ज्यावेळी साधारण सप्टेंबरमध्ये बाय केला होता या स्टॉकला, त्यावेळी याच्यामध्ये 100% ग्रोथ बाकी होती का एकदा चेक करूया.
साधारण इकडे कुठेतरी मी बाय केला आहे. सो ऑक्टोंबरमध्ये, कारण सप्टेंबरचा रिझल्ट आला ऑक्टोंबरच्या आसपास आणि इथून मी तो बाय केला आणि माझ्याकडे पोटेन्शियल बाकी आहे जवळजवळ 145%चा पोटेन्शियल बाकी आहे. बट माझं टार्गेट कसं सेट आहे, मी आता ऑक्टोंबरमध्ये हा बाय केलेला आहे स्टॉक, क्वांटिटी एनी म्हणजे काही असू शकतील, पण माझं टार्गेट आहे की एक वर्षाच्या आतमध्ये तो 100% अप गेला पाहिजे. एक वर्षाच्या आतमध्ये मला म्हणजे नेक्स्ट ऑक्टोंबर, आता अपकमिंग ऑक्टोंबरपर्यंत जर मला 100% गेन मिळत असेल तर मी सेल आउट करून टाकेन. पण जर नाही मिळाला तर मग मी वेट करेन तो 3500पर्यंत जाण्याचा, जो की 145%चा गेन आहे. तर सर्वसाधारणपणे ही स्ट्रॅटेजी अशी रन करते. आपण जे नॉर्मल फंडामेंटल अनालिसिस करतो ते फंडामेंटल अनालिसिस याच्यामध्ये सुद्धा करायचं आहे. मेजर ऑफ the क्रायटेरियाजमध्ये बसतो बघा ना, कारण साधारण हा स्टॉक 67% पडला कधी होता? हा पडला होता मार्चमध्ये. आपण इमिजिएटली बाय केला का? भलेही तो वरती चालला होता, पण आपण इमिजिएटली बाय नाही केला, आपण वेट केला याचा फंडामेंटल इम्प्रूव्ह होण्याचा, कारण कदाचित इतका खाली पडला म्हणून परत सेंटिमेंटमध्ये तो वरती जाईल, पण ज्यावेळी लोकांच्या लक्षात येईल की नाही याचे नंबर्स परत खराब आले तर तिथून पुन्हा खाली जाण्याचे पण चान्सेस असतात. बरं, आपण इथं बाय केला म्हणून इथून खाली जाण्याचे चान्सेस नाही आहेत का? चान्सेस नक्की आहेत, पण आपण बाय करण्याआधी फंडामेंटल अनालिसिस चांगल्या पद्धतीने केल्यामुळे आपण शुअर आहोत की हा वरती जाणारच आहे, कदाचित खाली येऊन वरती येईल, पण आपण शुअर आहोत की फंडामेंटल अनालिसिस करूनच मी हा बाय केलेला आहे. तर सर्वसाधारणपणे ही स्ट्रॅटेजी अशी काम करते. काही अजून एक्झाम्पल बघायचे असतील तर मी तुम्हाला दाखवून देतो. जसं की अवंती फीड्स हा सुद्धा एक खूप चांगला अपॉर्च्युनिटी असणारा स्टॉक आहे. अजूनसुद्धा याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी मला दिसते, कारण साधारण 980च्या आसपासचं टार्गेट आहे 500पासून. सो ऑब्वियसली एक्झॅक्टली 100% म्हणता येणार नाही, पण त्याच्या आसपासचा रेंज आहे शिल्लक. सो हा स्टॉक जवळजवळ 71% पडला होता आणि हे या स्टॉकसोबत 2 ते 3 वेळा घडलं आहे एवढ्या पिरियडमध्ये. सो हा इथे जवळजवळ 74% पडला आणि त्यानंतर ज्यांनी ॲनालिसिस करून, मी साधारण 5 वर्षाचा हा लावला आहे, हा 2020च्या आसपासचा डेटा आहे, तर त्यानंतर हा पुन्हा इथून जर साधारण बघितलं तर 159% वरती गेला हा इथून पुन्हा. कारण याच्या पाठीमागचं कारण असं आहे, कारण ही जी कंपनी आहे अवंती फीड्स, मी तुम्हाला स्क्रीनरवरती दाखवून देतो, हा पुन्हा साधारणपणे 50-52% Down आला होता इथून. सो याच्या रिसेंट हायपासून जरी तुम्ही पकडलं तरी तुम्हाला एक खूप चांगला नंबर मिळेल. एकदा अवंती फीड मी तुम्हाला स्क्रीनरवरती दाखवतो. अवंती फीडमध्ये पण मी सेम स्ट्रॅटेजीमध्ये इन्व्हेस्टेड आहे, अवंती फीड्स. सो काय ना, या कंपनीचा पर्टिक्युलर इंटरनॅशनल बिझनेसवरती खूप डिपेंडन्सी आहे जर तुम्ही बघितलात तर. आणि त्याच्यामुळे ही कंपनी इंडियामध्ये जरी ऑपरेट करत असेल तरी इंटरनॅशनलच्या रूल्स रेग्युलेशन्सनुसार खूप सारे सेंटिमेंट्स याच्यामध्ये बदलत असतात. बट या कंपनी जर तुम्ही फंडामेंटल जर बघाल ना, ROC ROE आहे, स्टॉकचा PE आहे, सगळे फंडामेंटल चांगले आहेत आणि कन्सिस्टंटली नेट प्रॉफिटमध्ये येते, सेल्ससुद्धा चांगला करते. पण सेंटिमेंट अपडाऊन होत असल्यामुळे या कंपनीमध्ये सातत्याने अपडाऊन्स येत असतात. अशाच कंपन्या आपल्याला शोधायच्या ज्याच्यामध्ये इतका फॉल येतो आणि परत रिगेन करण्याचा किंवा कमबॅक करण्याचं पोटेन्शियल त्या कंपन्यांमध्ये असतं. ठीक आहे, अशा खूप साऱ्या कंपन्या तुम्ही शोधा आणि कमेंटमधून मला नक्की कळवा की मी या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीसाठी ही कंपनी शोधली आहे आणि माझे पॉईंट ऑफ काय ते समजून घ्यायचे असेल तर मी तिकडे माझे कमेंट्स तुम्हाला देत जाईन. Yes, so thank you so much for connecting today. आणि कदाचित अजून एक नेक्स्ट व्हिडिओ करून आपण या सिरीजचा एंड लवकरच करू. Thank you so much, see you soon.